ए देवा, पोटात गोळा. अरे जबरदस्त, असा दुर्गाड एकदम खतरनाक. अरे वा रे पट्ट्या, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ. बोलतो जांभूळ गरमागरम माव्याचे आणि याला बोलतात हातोली. तर काय घालला, एक नंबर टेस्ट, जबरदस्त. बघू शकता लोणचेचे व्हरायटी जबरदस्त. बघू शकता आपले वारकरी पंत हे माऊली कर्नाटकवरनं पायी आल्यात. आपण चाललो म्हसा यात्रेला, रस्त्यात भेटले. तिकडून पायी आले का? आता कुठं जाणार? नाशिक पायी. बघू शकता. मशाला गेलते का? मशाला जाऊन आले? थांबा, तुम्हाला सगळ्यांचं चहाची सोय करतो मी. तशी मोबाईल धरतो. चहा पाण्यासाठी तुम्हाला मी चहा पिण्यासाठी पैसे देतो. ठीक आहे माऊली. हॅलो मित्रांनो, मी आहे धीरज पात्रे आणि तुम्ही बघत आहात Dhiraj fishing and adventure. So आजकाल आपण फिशिंगला तो मासे काय भेटत नाही. आपल्या मुरबाडमध्ये म्हसाची यात्रा आहे, ते यात्रेत आज ब्लॉग बनवू. सो आपण आलो आहे म्हसा यात्रेला आणि बघू शकता गाडी लावले पार्किंगला आपल्या मित्राकडं. आणि इथं पार्किंगची जबरदस्त सुविधा आहे. बघू शकता पोलीस स्टँडच्या बाजूलाच पार्किंग आहे. 50 रुपयात फुल सेफ्टी गाडीची. हेल्मेट पण बघू शकता गाडीला लावलं आहे मी. आणि आपल्या मित्राकडेच पार्किंग करा आणि आपला व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला पूर्ण म्हशाची डिटेल मी देणार आहे. या म्हशात बैल बाजार असतो आणि तिथे लाखोंची उलाढाल होते. आता नवीन क्रेज आलेला आहे शर्यतीचा, त्यामुळे बैल सुंदर सुंदर लोक खरेदी विक्री करायला येतात. सो बघूया आणि इथल्या सगळ्या गोष्टी तुम्हाला छोट्या छोट्या मोठ्या मोठ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ मजेदार होणार आहे, एंडपर्यंत व्हिडिओ बघा. मी माझ्या फॅमिलीला पण आणलं आहे, खरेदी पण करू आपण. सो धन्यवाद, व्हिडिओ पूर्ण पहा. तो आता धूळ चालू होईल, त्यामुळे आपण मास्क लावू. आवाजात थोडा बदल होईल आपल्या. आणि माझ्या जोडला आले माझी मिसेस लक्ष्मी, हिला पण आणले जोडला, खरेदी करू आपण. बघू शकता मास पांडे आपटून दाखवतो, फुटला तर पैसे परत. एक नंबर काम. 4 वर्षांना बघायला भेटला कंदमूळ. कितीला रे बावड्या?
303 खा 50 ला 100ला.
हा एक पळ कोणी खाल्ला होता?
रामाने खाल्लेला फळ बोलतात त्याला.
रामाने खाल्ला होता बोलतो पळ.
राम भगवाननी.
बघू शकता अजून एंट्रीच केली आपण. ते खेळण्यांचा भंडार 60 रुपयात कुठला पण खेळणार. हे कोणसा पकोडा आहे? मंचुरियन पकोडा बघू शकता तुम्ही. ये है नूडल्स, मंचुरियन पकोड़ा और ये भजिया तल रहा है भाई मेरा.
मंचुरियन है,
हा माझ्यातर्फे तुला.
चालेल.
हे ना, चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लास्ट पण बघा. नमस्कार. हो, हे बोटीचं बघू शकता. सो इथं टॅटू काढू शकता तुम्ही. जस्ट टॅटू काढलाय. भावाची डेअरिंग बघू शकता, डोळ्यात पाणी नाही त्याच्या जरा पण एवढा मोठा टॅटू काढला तरी. बघू रे इकडे बघ भावा, त्याची स्माईल आहे, बघितला का? हा मर्द को दर्द नाही होता बाय. चल बाय. मित्रांनो, आपल्या कामाची वस्तू आपल्याला भेटलेली आहे. आपल्या ॲडव्हेंचरसाठी, फिशिंगसाठी आपण जे मासे बिसे बनवतो जंगलामध्ये, त्यासाठी एक नंबर वस्तू बनवून शेट आपल्याला महाग बोलतो. तो बार्गेनिंग, तो 2000 डायरेक्ट बोलला म्हणून आपण डायरेक्ट रस्ताच पुढे गेला. कमी करशील का? येताना घेऊ मग. नक्की कमी करशील? बघूया येताना कमी करतो का आपण, घेऊया. कितीला आहे मावशी ही? हा
ते 1100 रुपये.
हा, अरे थंडी वाढली, मुरबाड लागायला की धुंगडीचा भाव वाढला तुमचा.
1100.
आता याच आता जाताना मी 5-500 घेतो. बरं ठीक आहे, बघू येताना बघू. चला, बुटापासून सुईपर्यंत सगळ्या गोष्टी भेटतील तुम्हाला म्हसाच्या यात्रेत आमच्या. बघू शकता बैलजोडी आणि ओरिजिनल बैलजोडी पण तुम्हाला दाखवणार आहे मी बैल बाजारात गेल्यावर. याला ओळखता का तुम्ही? ह्यो बिस्लरीवाला आहे. कितीला आहे बाटली?
10 रुपये फक्त.
10 रुपये.
20 वाली 15 रुपये.
20 वाली 15 मध्ये. एक नंबर. मंडळ आभारी बाबा. म्हसा में आएगा तो अपने भाई के पास टैटू निकालने का. एक नंबर आर्टिस्ट है भाई. बघू शकतो, कुठला पण टॅटू तुम्ही काढा.
एक
भाई, कितने में बनाएगा?
100 रुपये साइज.
100 रुपयात आणि सुई पण बदली करून देणार. जबरदस्त आर्टिस्ट आहे. नक्की मित्रांनो, टॅटू काढून घ्या. धन्यवाद.
मेरा नाम अक्षय कुमार है साहब.
अक्षय कुमार. अरे बाय, अक्षय कुमार या कड्यावरनं लक्षात घ्या. चांदीचा जाड कडा, अक्षय कुमार. राईट. तो बघू शकता, आताशी एंट्रीमध्येच होतो आपण. आता मेन म्हसात आपण चाललोय. आज जरा गर्दी कमी आहे, पण संध्याकाळी वाढत. आतमध्ये गेल्यावर तुम्हाला दाखवतो मेन बाजार. शकता काय बनलाय तू नक्की? आणि ह्यो बघा कसा लपलाय. वा अरे वा. हे म्हसातला फेमस पाणीपुरीवाला.
रवी मोहन गुप्ता, पाणीपुरी, शेवपुरी आपला.
इथं येऊन पाणीपुरी नाही खाल्ली तर काय खाल्ला मित्रांनो? म्हसाला एंट्री मारली का भावाकडे पाणीपुरी खात जा मित्रांनो. जबरदस्त बसाला बिसाला सगळी सोय आहे.
पाणीपुरी.
आणि पाणीपुरी पण अँटिक आहे भावाकडे, एकदम कुरकुरीत पुरी आहे त्याकडं आणि जबरदस्त टेस्ट. चल येतो भावा जाऊन तुला भेटायला, पाणीपुरी खायला. चल, तो बघू शकता आपण मारल्यात एंट्री आणि पब्लिक बघू शकता तुम्ही दुकानं. थंडी जबरदस्त पडली म्हणून गिराईक आहे का ब्लँकेटला.
बापरे, या चापकाला लहानपणी मी एवढा घाबरातो का पळत सुटातो घरी. आई मला घाबरायची या चाबूकवाल्यावरून. बघू शकता एवढीशी मुलगी कशी कसरत करते. बापरे, काय शिट्टी, वा रे वा. अरे ही जबरदस्त गर्दी म्हशाची, जबरदस्त पुंगी. ये बाबू,
10 रुपये मम्मी पापा.
<laughs> जबरदस्त जबरदस्त.
10 रुपये, 10 रुपये मम्मी पापा.
त्या देवळाकडं गर्दी, पुढे देऊळ आहे. एवढ्या गर्दीत आपण जाताना बघू दर्शन भेटले का. आणि बाबा टेका लावतात. आपण जाऊया आता पाळण्यांकडे. आता पाळण्यांकडे एंट्री आणि पोलिसांची गाडी आलेली आहे. त्या रस्त्यावरती कोणाला पब्लिकला म्हणजे दुकानं लावून देत नाहीये. चांगली सुविधा आहे पोलिसांची. लाल बघ मधला दिसतो का? लाल मधला लाल दिसतो का? हा बरोबर आहे, बरोबर आहे. बस परफेक्ट. बस बस बस. मंचुरियन आणि हे आपले बालमित्र मंडळ म्हसा यात्रा फिरायला आलेले आहेत. बसला का पाळण्यात?
बसलो ना.
तर भिंगरी जबरदस्त अशी मौज असते म्हसामध्ये. खाण्यापिण्याच्या सर्व वस्तू. आपले मित्रमंडळी पण आले म्हसा फिरायला. सो मजा केली.
सो बघू शकता आपण आलो पाळण्यांजवळ. सो आपण बसूया आता पाळण्यात. जोडीला आहे माझी मिसेस. तो वरती गेलो तुम्हाला व्ह्यू दाखवतो पाळण्यातनं कसं आहे. तिकीट काढूया, 100 रुपये तिकीट आहे. दोन तिकीट काढल्यात पाळण्याचे आपण. सो हे तिकीट आहेत आपले. सो मी बसतो पाळण्यात, पहिल्यांदाच पाळण्यात. आणि बायको बोलते बिंदास बसा. पाळण्यातून उतरताना अशी गोल फिरतो जेव्हा, तेव्हा पोटात येतो गोळा आपल्या. सो हिंमत केली आज, बघूया कसा वाटते. वरून तुम्हाला सगळा व्ह्यू दाखवतो, गर्दी यात्रा अख्खी दाखवतो पाळण्यात. सो आपण बसलो पाळण्यात आणि हवा टाईट <laughs> बघू शकता. बायको असते माझी. अरे देवा, <laughs> पोटात गोळा, पांडुरंगा, अवस्था खराब. हो शकता पाळण्यात यात्रा. माय गॉड, अरे बाप रे बाप. सो जबरदस्त हिरवळ सगळीकडं आणि पाळण्यातला व्ह्यू बघू शकता तुम्ही. आणि बघू शकता हिरवा गार सगळीकडं. आणि खाली उतरताना पोटात गोळा. सो बघू शकता. आणि फुल धिंगाणा एन्जॉय. आणि पोटात गोळा येतोय तरी पण आपण गुदगुल्या सहन करतोय. <laughs> आणि खाली उतरताना हवा टाईट, फुल एन्जॉय मित्रांनो. काय नाही गोळा बिळा, आपण ड्रामा करतोय थोडासा, ऍक्टिंग व्ह्युअर्स वाढण्यासाठी ऍक्टिंग करतोय, पण आपल्याला काय ऍक्टिंग जमत नाही. सर्वात उंच पाळण्यात बसलोय मस्यातला आपण. आता तुम्हाला नेहमी मोदके कुवामध्ये आणि स्वतः बाईकवर राऊंड मारील. नको मारू ना, बरं दुसराच आपण व्हिडिओ करू. बघू शकता तुम्ही स्पीड वाढलेली आहे जबरदस्त आणि एकच नंबर. चक्री पाळणा, चक्री आणणारा पाळणा, खतरनाक स्पीड, फुल स्पीड मध्ये पाळणा आलेला आहे मित्रांनो. बघू शकता ही खाली आलोय आणि वरती चाललोय. अजून जोरात होऊन दे कर्ज. नाही पैसे कपले वाटतं, थांबवलाय मी.
संपले, 5-6 राऊंड झाले, पैसे खपले. चला आता जाऊ मोदक्या कुव्यात आणि तिथं राऊंड मारू. सो पाळण्यातनं उतरलो आपण, निघूया आता बाहेर आणि जाऊ मोदक्या कुव्यामध्ये.
बिस्किट कुठे द्यायचं?
सो बनव. अरे जबरदस्त कलाकार कलाकार
कलाकार कलाकार कलाकार. 30 रुपया, 30 रुपया, 30 रुपया.
असा बुरखाड एकदम खतरनाक. अरे वा रे पट्ट्या, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ. नाका नाका नाका. आता धूळ बघू शकता तुम्ही, हे टॉईज सगळे खेळण्यांचा बाजार आले. शॉपिंगसाठी भरपूर काय इथं आणि ही गर्दी बघू शकता.
आवाज सही नहीं आ रही ना? चलो 1 ticket, 1 ticket, 1 ticket.
परत भेट झाली आमची मोदका कुवामध्ये, पाळण्यातनं भेट झाली इथं. आणि बघू शकता लेडीज गाडी चालवते. आता बघू, तुम्हाला दाखवतो मी.
खरोखर मोठा कुवाच आहे मित्रांनो. यांना पैसे देताना जास्त हाल करू नका, सीधा पैसे रिंगमध्ये टाकत जा, कारण ते स्टंट करताना ॲक्सिडेंट होऊ शकतो. मित्रांनो, यांची काळजी घेत जा. जीवावर खेळून ते पैसे कमवतात. खरोखर उत्कृष्ट कलाकार आहेत ते, त्यांना सपोर्ट करा आणि पैसे त्यांच्या हातात देता, प्रेमाने देत जा. असे हाताने पैसे देताना असे खेचत जाऊ नका. Thank you मित्रांनो. टोपल्या कितीला भाई टोपली?
हे प्लास्टिक आहे ना? प्लास्टिक आहे ना? बिना प्लास्टिक.
प्लास्टिक नको.
मला फक्त हे.
सोना चांदी क्या करेंगे प्यार में। चलो टिकट 60 रुपए का लेके चलो।
बैलजोडी बघा आणि खरोखरची घ्यायची तर पुढं बैल बाजारात जावा. सो मौत का कुवा बघून झाल्यावर मित्रांनो आपण आलो सर्कस बघायला आणि या सर्कसचा जोकर बाकी खूपच जबरदस्त असे हास्य विनोद करून दाखवत होता. आणि मागे म्युझिक चालू असल्यामुळे आपण म्युझिक बंद केलेली आहे आणि आपला साऊंड टाकलेला आहे आणि दुसरी म्युझिक टाकलेली आहे, कारण कॉपीराईट क्लेम लागतो गाण्याची म्युझिक आली तर. सो आपण तिकीट काढलेलं आहे आणि तिकीटाची किंमत आहे मित्रांनो 50 रुपये पर हेड, 2 तिकीट आहे 100 रुपये. आणि आपण 2 तिकीटं काढून जोकरलासुद्धा खुश केलेलं आहे, त्याला पण पैसे दिले 100 रुपये आणि तो पण खुश झाला मित्रांनो. बघू शकता त्याचा डान्स, कमरिया गाण्यावर डान्स करत होता मित्रांनो तो. मी साऊंड गाणं लावू शकत नाही कारण कॉपीराईट लागते याला, पण जबरदस्त त्याचा डान्स होता. पब्लिक खूप हसत होती त्याचा डान्स बघून आणि जोकर पण खुश झाला, बघू शकता मित्रांनो. आणि आता आपण जाऊया आतमध्ये, चेअर पकडून बसूया. सर्कस 50 रुपयाच्या प्रमाणे ठीकठाकच होती मित्रांनो, एवढं विशेष अशी सर्कस नव्हती, तिकिटाप्रमाणे योग्य होती, तरी पण खूप चांगले चांगले कारनामे करत होते. त्याच्यासाठी पण खूप प्रॅक्टिस लागते मित्रांनो. एवढी विदाऊट सेफ्टी स्टंट करायला खूप जिगर लागतो मित्रांनो, कारण यांना सलाम. सर्कस संपल्यावर आपण जाऊया बैल बाजारात आणि तिथून येऊया देवळात आणि आपल्याला पुढे शॉपिंग पण करायची आहे, मुलांसाठी खाऊ पण घ्यायचे. बघूया पुढे आता. व्हिडिओ बनवायचे रे म्हशाचा, मग तुमच्याकडे गिराईक येतात ना म्हशाला? हा
एवढं मटेरियल भेटतं म्हणून
हा, बैल बाजारात बैलाचा सगळा सामान भेटतो इथं. बघू शकता बैल बाजार झालाय चालू. आपण घातल्या मास्क, त्यामुळे आवाज जरा चेंज होतोय कारण धूळ खूपच जास्त आहे. आणि इथली लोक बघू शकता इथेच जेवण बिवण बनवतात. इथून स्टार्ट झाला बैल बाजार. सो बघू शकता जबरदस्त जोडी, त्याचा व्यवहार झाला.
अरे गेल्या का नाही यातला काय?
नाही, काय नाही, काय नाही, एक पण नाही संपला.
हा काय किंमत काय याची? हा बोल ना.
एकाची
हा जोडी जोडी पहिली. हा
तुझं सांगाल 90,000.
जोडी नाही, बघू शकता काय सुंदर जोडी आहे, हरणार की.
हा.
90 सांगतोय तो. किती बरं होईल फायनल ती?
आणि बघू आता व्यवहारात.
व्यवहार तूच करणार आहे का?
आहे दुसरा माणूस आहे.
का मध्यस्थी माणूस असतात ना?
हा, दुसरा माणूस आहे.
90,000 बोललोय, हे 70 परत निघल, 80 परत निघल. उद्या परत आहे ना?
आहे आहे.
सो बघू शकता मधून बैलच पळालेला आहे एक, रस्सी सोडून का गोंधळ झालेला आहे इथं, पब्लिक जमा झाले. सो बघू शकता आपण मास्क लावलाय, धूळ जास्त आहे म्हणून आपण आलो बैल बाजारात आणि जबरदस्त धूळ आहे. बघत असाल तुम्ही 101 बैल आहेत सुंदर सुंदर. तुम्हाला बॅक साईडने दाखवतो व्हिडिओ, बघू शकता उंचच्या उंच, एकच नंबर अप्रतिम बैल आहेत. वा. सो बैल बाजारातून आपण आता निघूया पुढे, देवळात पण जायचं आणि थोडी शॉपिंग पण करूया. खेळणी घेऊया. बघू शकता इथं 100 रुपये सेल, मुलांसाठी काहीतरी घेऊया. तर क्यूब घ्यायचे. बाय फिक्स ना साऊ?
फिक्स है 100 रुपये.
हा घे, दोन घे चल.
कम नहीं करेंगे क्या?
हा नको कम बिम, चल राहू दे, फिक्स रेट आहे त्याकडं. बघू शकता हे बा पाटी
दो का 200.
200 200 चेक करके दिया ना.
इसको बॉक्स में.
उसका कलर मैच नहीं करके देगा क्या? कलर मैच करके देना
ये मैच करने में टाइम लगेगा दादा.
चलेगा, बस ठीक आहे. बघू शकता ही खेळणी आपली.
दूसरा दे दे क्या?
बघू शकता लोणचेचे व्हरायटी जबरदस्त. हे बघ आवळा. मिरच्या कैसे रे हो?
कसे आहेत मिरची?
100 रुपया पाव. यहाँ से 100 रुपया दादा, यहाँ से 80 रुपया पाव.
ऐसे 100 रुपये, यहाँ से 80. लहसुन का कौन सही है क्या?
हाँ, ये भी लहसुन का है, ये भी लहसुन का है.
ये ब्लैक
ये अपना गरम मसाला, खट्टा और तीखा हो, तीखा वाला.
रहेगा क्या? लेकिन महीना 2 महीना रहेगा क्या?
कितना भी साल रखो से.
हाँ कितना?
6 महीने तक रखो.
बघू शकता 6-6 महिने लोणचा राहू शकते बोलतात.
हे मिक्स फ्रूट आहे.
आणि जबरदस्त स्मेल सुटला, एकदम सुगंध लोणच्याला. देवळाचे आपण बाहेरूनच दर्शन घेऊया, गर्दी फार आहे. जय म्हसोबा. बघू शकता गर्दी.
इथे काय तू? तो आपण गर्दी असल्यामुळे बाहेरूनच दर्शन घेतलेले आहेत. अरे हे बघ आपला कलिंगडवाला काका इकडे बघ, बरं आहे ना? हा, कलिंगड नंतर खाऊ. <laughs> हे मेन कामलिंगेश्वरचं स्थान बघू शकता आपण आलो मिठाई मार्केटमध्ये आणि इथे उत्कृष्ट अशी मिठाई भेटते, जांभूळ हातोली बघू शकता तुम्ही. सो
हाँ, यहाँ दुकान में 80 रुपये बिकते तू इधर मुले
जबरदस्त अशी मिठाई इथे भेटते.
कुठं कुठं पाठवशील तेच मला सांग बाच्या.
मी युट्यूबला टाकणार आहे, मागच्या वर्षी पण टाकला होता.
हा बाच्या लगेच सांग कुठं कुठं पाठव.
आणि टेस्टी मिठाई हा 100% येतील.
हा, माणसं पण बघून माणसं बघून घे.
हे काय, ही काय,
माळकरी आले, माळकरी पण आले पाहिजेत.
सगळे सगळे
हा, माळकरी आले पाहिजेत, पहिले माळकरी आले पाहिजेत. आम्ही कुठे आहोत? हा, हे यांना पण घ्या.
काका
हा, इकडे बघा.
सगळे जबरदस्त कारागीर आहेत आणि टेस्टी मिठाई दरवर्षी घेतो आपण, अख्खा गाव घेतो इथून.
हा, म्हणून.
बोलतात जांभूळ गरमागरम माव्याचे आणि याला बोलतात हातोली. जांभूळ ना मसाले येऊन जांभूळ ना हातील नाही खाल्ली तर काय खाल्ला? इथे येऊन मसाले येऊन इथली मिठाई नाही खाल्ली तर काय खाल्ला? एक नंबर टेस्ट. कोण का जबरदस्त. सगळा घोंगडी मार्केट आहे मित्रांनो. मुरबाडला थंडी जबरदस्त पडली आणि म्हणून हा मार्केट जबरदस्त चालतो. लाखोंची उलाढाल होती इथे आणि बैल बाजारात बघू शकता आपल्या मित्रांचे दुकान आहे तिथे. हा आहे सगळा घोंगडी मार्केट. शकता घोंगडी कशी बनवतात लाईव्ह. या काका बघा भरपूर एक्सपिरियन्स यांना जुना. आणि मावशी अशी कला आहे बघा घोंगडी बनवायची. काका थंडी वाजत नाही का तुम्हाला? थंडी वाजत नाही तर रात्री वस्तीला असता?
इकडं असतो.
हा काय हे कितीला बनवून विकता तुम्ही?
रेवड घालायला आम्ही 100 रुपयाला, कोट घालायला 100ला,
हा नाही, ती घोंगडी कितीला विका?
घोंगडी 500ला.
500ला. धन्यवाद काका, जबरदस्त मेहनत आहे काकांची, बघू शकता कला ही. आणि इथे पुढे घोंगडी मार्केट, जबरदस्त स्टॅच्यू. आता मेसेज घेते कढई.
कुठं 350 एवढं?
आणि भावाच्याकडे मागच्या टायमाला बिडाचे तवे घेतलेले तरी तो भाव जास्तच करतोय अजून. <laughs> कमी कर भावा, नेहमी तुझ्याकडे येतो दरवर्षी. मागच्या वर्षी व्हिडिओ बघ लागतात आपला.
पण मुलींच्या नावांचे धागे घेतो म्हणून परी आणि शाहू, बघू शकता परी शाहू. आपले दोस्त आल्यात म्हसा फिरायला, आपले खिसे खाली झाल्यात. आता यांची बारी, हे चालल्यात मसाला, आपण चाललोय घरी. सुंदर असे नाव काढलेले आहेत दोन्ही मुलींच्या माझ्या. सो बघू शकता. सो आपण आलोय परत शेगडीवाल्याकडं. आपण व्हिडिओ टाकू बोलला तरी डिस्काउंट देत नाही भाऊ आपल्याला. भाऊ लास्ट कितला देशील?
1500 रुपयाला.
1500च्या खाली उतरत नाही.
2000च्या खाली नाही, पण 1500 रुपयाला दिलं.
2000ची शेगडी आपल्याला 1500 द्यायला घेतले त्यांनी. तुम्ही पण आले तरी डिस्काउंट देईल तो दोस्ती खात्यात. पण शेगडी वस्तू एक नंबर आहे, बिना टेन्शनची,
तुम्ही आला म्हणून दिलं डिस्काउंट.
व्हिडिओवरला घेतली काय?
गॅसची गरज नाही. म्हणजे फिरायला गेलो तर एक नंबर. आपण घेऊया त्याला.
पार्टीला, पिकनिकला, यात्रेला कुठे बी घेऊन जावा.
आपण 1500च्या जागी 1600 देऊया, कारण आपल्याला आवडला तो माणुसकीला चांगला आहे. आपण घेऊया शेगडी. आपला 5-6 हजाराचा बुका केला आहे, बायको पण जोडीला आहे, खिचा खाली झालाय.
2, 3.
आता म्हसा आपला, आपण घरी जाऊ. यात्रा आपली खर्चिक ठरले. चालू कर ना, केलं.
चार्जिंग गेलं की करा. संध्याकाळी लावायची, सकाळ काढायची. 2-4 दिवस वापरायची, नंतर अजून संध्याकाळी लावायची, सकाळ काढायची.
फॉल्ट झाला ना काही मशीन मध्ये फॉल्ट झाला, कोल्याला भेटतो तुम्हाला.
हे घे दोस्ता, हे माझे 1500.
ओके चल
तू डिस्काउंट द्यायला पाहिजे मला. एवढा
साहेब, तुम्हाला खरं
आम्ही व्हिडिओ
बोंबलून व्हिडिओ तुझा बनवलाय,
सांगा,
बनवतो, आम्हाला 100-100 रुपये डिस्काउंट द्या, आम्ही व्हिडिओ बनवतो.
मग एवढा व्हिडिओ बनवून डिस्काउंट नाही देत तो.
तुम्हाला खरं सांगू का, तुम्हाला म्हणजे कमी न का दिलं सांगा की मी 1500 खाली
100-100 का?
सो शेगडी घेतलेली आहे आपण, कामाची वस्तू आहे मित्रांनो.
देत नाही.
तुम्हाला पण गरज असेल तर घ्या. मला फिरायला जायला लागते म्हणून मी घेतले ॲडव्हेंचरसाठी.
पिकनिकला यायला
फिशिंग बिशिंगसाठी जातो तेव्हा मच्छी बनवण्यासाठी घेतले.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे त्याच्यावर.
हो हो. सो आपण आता पूर्ण म्हसा यात्रा फिरून आलो, खरेदी पण केली. बघू शकता, शेगडी घेतली, मुलांसाठी खेळणी घेतली, खाऊ बिऊ घेतला. 5-6 हजारचा बुका झाला आपला. असू दे, पण एन्जॉय केला. सो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. धन्यवाद मित्रांनो. आता निघूया घरी, भेटूया पुन्हा. व्हिडिओ बघत राहा, मस्त राहा.